हाय एव्हरीवन, मस्त सगळं कसं हिरवगार, जणू काही धरतीमा हिरवा शालू पांघरून आहे. रिमझिम पाऊस. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून पुढील व्हिडिओ बघूया. खाण्यास व करण्यास सुचला तो पदार्थ बटाटा बॉल. असे सुरेख बटाटा बॉल खाण्यास मज्जा येणारच ना. अरे सबस्क्राईब केले की नाही? वाव, मस्त. ह्या बटाटा बॉलचे रूपांतर मंचुरियनमध्ये करू शकतो, पण मी फक्त इमली सॉस चटणी घालून रेडी केले. एका बाउलमध्ये घालून मस्तपैकी. ह्याचे रूपांतर चाटमध्ये सुद्धा करू शकता, म्हणजे तीन प्रकारे एन्जॉय करू शकता. आहे ना मग मजेशीर recipe. Enjoy. Super super recipe, कमी वेळात. I like it. बटाटा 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 मस्त पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत, स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेत. आता आपण याचं साल काढून घेणार आहोत. एकदम व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्याला परत पाण्यातच ठेवायचं आहे, नाहीतर ते काळे पडू शकतात. आता त्याला छान किसून घ्यायचं आहे. किसून झाले की तो किस आपल्याला छान घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि ते पाणी आपण चेहऱ्याला लावण्यासाठी यूज करू शकतो. अजिबात पाणी राहता कामा नये. तर छान सुटसुटीत झाला आहे किस. आता ते गोळा होईल इतपत तांदळाचे पीठ घालून घ्यायचं आहे. मला ह्यात मोठ्या चमच्याने चार चमचे तांदळाचं पीठ लागलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ कमी जास्ती प्रमाण करू शकता. आता थोडंसं मीठ घालून घेऊया चवीनुसार. बडीशोप, ओवा छान धुवून घालून घेतला आहे. आता आलं, मिरची आणि कढीपत्ता याची पेस्ट घातली, तीळ घातले मोठ्या चमच्याभर आणि लिंबाचा रस घालून घेतला आहे. आता छान चमच्याने मिक्स करूया. हाताने केले तर छान एकजीव होणार, म्हणून हाताने करूया. आता छान एकसारखं झालं आहे, जणू काही घट्ट गोळा बनतोय बघा, मस्त झालं आहे. आता छोटे छोटे गोल बनतील इतपत पीठ व बटाटा मिक्स झालं आहे, मस्त बनला बघा. आता एक छोटासा चमचा इनो आणि तेवढंच पाणी घालून आपण त्याच्यात मिक्स करून घेतलं आहे. आता छोटे छोटे बॉल्स करून आपण तळून घेणार आहोत. ते तळताना दिसतात आहे मस्तपैकी, पण तळताना एक एकच बॉल घालायचा, जेणेकरून तेलाचं तापमान एकसारखं राहिलं पाहिजे, एकसाथ नाही घालायचे. असे गरमागरम बटाटा बॉल तयार आहे. लाईक तो बनता है बॉस. मस्त एन्जॉय. परत भेटूया, बाय.